नमस्कार, आपण पाहत आहात D N K news Marathi. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलै महिन्याचे पंधराशे रुपये लवकरच येणार, शासन निर्णय जारी. महाराष्ट्रातील महिलांसाठी एक दिलासादायक बातमी. पाहत रहा D N K news मराठीवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जुलै महिन्याचा हप्ता येत्या दोन तीन दिवसात लाभार्थींना मिळण्याची शक्यता आहे. महिला व बाल विकास विभागाने तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय जारी करत दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग केला आहे. ज्या महिला पात्र असतील त्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. होय मित्रांनो, ही बातमी खरी आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न होता की पी एम किसान योजनेचे पैसे कधी मिळणार, कधी मिळणार, पण आता ही तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः उत्तर प्रदेशातील वाराणसी येथून हे पैसे वितरित करतील. एकूण नऊ पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे पंचवीसशे कोटी रुपये जमा होणार आहे. आतापर्यंत एकोणीस हप्त्यांमध्ये तीन पूर्णांक सहा नऊ लाख कोटी रुपये वितरित झाले आहेत आणि हा विसावा हप्ता रक्षाबंधनाच्या आधीच येणार असल्याने शेतकरी कुटुंबांसाठी ही एक मोठी भेट आहे. जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल आणि पैसे लगेच खात्यात दिसतील. पण लक्षात ठेवा, हे पैसे फक्त ज्यांनी ई केवायसी पूर्ण केला आहे त्यांनाच मिळतील. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन ई केवायसी पूर्ण करून घ्या.
वरुड बुद्रुक परिसरात शेतशिवारा दौरा, संतोष दानवेंनी शेतकऱ्यांशी साधला संवाद. भोकरदन तालुक्यातील वरुड बुद्रुक परिसरातील शेतशिवारांना आमदार संतोष पाटील दानवे यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी मिरची पिकांची पाहणी करत कीड व रोगराईमुळे निर्माण झालेल्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी सोलार पंप, ठिबक सिंचन, शेततळ्यांची स्थिती आदी विषयांवर त्यांनी शेतकऱ्यांशी चर्चा करत आधुनिक शेती पद्धती आणि सेंद्रिय खतांचा वापर व माती परीक्षणाचे महत्त्व आदी गोष्टीवर शेतकऱ्यांशी चर्चा केली.
मिरची पिकांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणले पाणी, शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा निघेना. मागच्या पंधरा दिवसापूर्वी मिरचीला पाच ते सहा हजार रुपये दर होता, परंतु आता बाजारात आवक वाढल्याने मिरचीचे दर घटले असून दोन ते तीन हजार रुपये भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा केलेला खर्च वाया जाणार असून मिरचीने शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता पाणी आणले आहे.